अनेक वर्षापासून माझे मित्र असलेले आणि उमेदवार असलेले दत्ता घंगाळे, सौभाग्यवती घंगाळेताई, सौभाग्यवती म्हात्रेताई, साळुंके साहेब आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, भाजपचे या शहरामधले जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, आर एस एसचे जे कार्यकर्ते आहेत, ती सगळी मंडळी आज शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी उभा आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाचे हे चार उमेदवार आहेत. त्यामुळं मला स्वतःला खात्री की शंभर टक्के हे चारही उमेदवार निवडून येतील आणि आपल्याला ही परंपरा चालू ठेवायची आहे का सोनमताई सारख्या एका नवीन उमेदवाराला संधी द्यायची आहे, याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. तर मिस्टर फाईव्ह पर्सेंटना सत्ता द्यायची का सामान्य जे उमेदवार आहेत आपले, सामान्य घरातून आलेले, तुमची काळजी करणारे, चोवीस तास तुमच्यासाठी काम करणारे, या उमेदवारांना निवडून द्यायचं, याचा निर्णय घेण्याची ही निवडणूक आहे. आणि यावेळी मी तुम्हाला लिहून देतो, सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. महापौर हा शिवसेनेचाच होईल. एका घराण्याच्या हुकुमशाहीच्या मगरमिठीतून या शहराची मुक्तता करण्यासाठी हे सगळी माणसं रात्रंदिवस कामाला लागलेली, तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे आणि ताईंना निवडून दिलं पाहिजे, साळुंकेंना निवडून दिलं पाहिजे, घंगाळ्यांना निवडून दिलं पाहिजे.